काल नुकतीच लोकसभा निवडणुकीची मतमोजणी पूर्ण झालेली आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघात गेल्या 10 वर्षापासनं माननीय रामदासजी तडस यांनी जे काम केलं आहे, जनतेमध्ये जाऊन काम केलं आहे, विकासाचे कामं केले आहे, अनेक विकासाचा जो पायाभरणी आहे हा रामदासजी तडस यांच्या माध्यमातून या लोकसभा मतदारसंघामध्ये मिळाला. परंतु दुर्दैवाने एक अपयश पदरी पडलं. त्यातच आपण आत्ता आहे रामदासजी तडस यांच्यासोबत, तर जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया आणि जनतेसोबत नेमका काय त्यांचा असा लगाव अजूनही आहे की ते जनतेच्या सेवेत पुढेही तत्पर राहणार आहे. काय सांगाल सर?
काल या देशाच्या निवडणुकीचे सर्व निकाल हाती आले आणि या जनतेने जे ठरवलं होतं का या देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी या देशाचे प्रधानमंत्री झाले पाहिजे आणि NDAला बहुमत मिळालं. पुन्हा तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होईल आणि या देशाचा विकास होईल. महाराष्ट्रात आम्हाला यश येऊ शकलं नाही, तर अनेक कारणं त्या ठिकाणी आहे. आणि माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 10 वर्षापासून मी या भागात काम करत असताना जनतेचा सेवक म्हणून या ठिकाणी काम केलं आणि जनतेने सुद्धा मला 2014 2019मध्ये 2-2 हजाराच्या फरकाने निवडून, 2-2 लाखाच्या फरकाने या ठिकाणी निवडून दिलं. काम करत असताना ज्या काही अडचणी आल्या त्या सोडवण्याचं काम मी केलं, जनतेमध्ये राहिलो. आज मला जरी अपयश आलं तरी सातत्याने जनतेमध्ये राहून जनतेचं काम करण्यात आणि जनतेच्या समस्या समजून घेण्यात आणि केंद्र सरकार म्हणून ज्या काही माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये अडचणी येणार आहे विकासासाठी काम करण्याचं, हे सर्व मी या पुढच्या काळात मी करणार आहे. मी जनतेचं सुद्धा मनापासून आभार मानतो की मला 10 वर्ष आपण भरभरून प्रेम दिलं. यावेळेस जरी मी निवडून येऊ शकलो नाही तरी आपण 4,51,000 मतं मला या ठिकाणी दिलं, त्याबद्दल सुद्धा मी जनतेचा आभार मानतो.
यापुढे ही जनतेचे तुमच्यासोबत जे एक ऋणानुबंध जुळले आहे, तर आपण यापुढेही जनतेच्या सेवेत राहणार आहात?
माझं जनसंपर्क ऑफिस चालू राहणार आहे. जनतेचं काम, जनतेच्या अडचणी ह्या सातत्याने पुढे सुद्धा माझ्या चालू राहील.
नक्कीच येणाऱ्या काळात माझ्याकडे पद असो अथवा नसो, मी जनतेच्या सेवेत सातत्याने तत्पर राहील. ज्या पद्धतीनं पदावर असताना देखील काम करत होतो त्याच पद्धतीने आणि त्याच स्फूर्ततेने मी जनतेच्या सेवेत सातत्यानं राहील आणि ज्या जनतेने मला निवडणुकीत मतदान केलं त्यांचं मी मनापासून आभार मानते, असेच आत्ता आपल्याशी बोलताना रामदासजी तडस साहेब बोललेले आहेत. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.